18 दिवसांच्या ISS दौऱ्यानंतर भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला आज 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजता त्यांच्या साथीदारांसह सॅन दिएगोजवळील समुद्रात सुखरूप उतरले आहे. कॅलिफोर्निया किनाऱ्याजवळील पॅसिफिक महासागरात स्पेसएक्स ड्रॅगन कॅप्सूलचे पॅराशूट चारही अंतराळवीरांना घेऊन उतरले आहे. शुभांशु शुक्ला आणि टीमला पुन्हा पृथ्वीवर घेऊन येणारा हा प्रवास शास्त्रज्ञांसाठी आव्हानात्मक होता, कारण पृथ्वीच्या दिशेने येणाऱ्या ड्रॅगन कॅप्सूलला पृथ्वीच्या वातावरणात आणि गुरुत्वाकर्षण क्षेत्रात स्वतःला व्यवस्थापित करणं सर्वात महत्त्वाचं होतं. त्यानुसार ड्रॅगन कॅप्सूलने 27,000 किलोमीटर तास वेगाने वातावरणामध्ये प्रवेश केलाय, ज्याचं तापमान अंदाजे 1600 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले होते, ज्यामुळे काही काळ नियंत्रण कक्षासोबत कॅप्सूलचा संपर्क तुटला होता. दरम्यान लँडिंग आणि पुनर्प्राप्ती वातावरणातून बाहेर पडल्यानंतर ड्रॅगन कॅप्सूलचे लहान आणि मोठे पॅराशूट उघडले गेले, ज्यामुळे अंतराळयानाची गती कमी होण्यासाठी आणि कॅप्सूल समुद्रात सुरक्षितपणे उतरवणं शक्य झालंय. कॅप्सूल समुद्रात उतरल्यानंतर तिथे पूर्वीपासूनच तैनात असलेल्या पुनर्प्राप्ती पथकाच्या बोटी आणि हेलिकॉप्टरद्वारे शुभांशु आणि त्याच्या टीमला ताबडतोब वैद्यकीय तपासणीसाठी देखील घेऊन जाण्यात आलं आहे.